नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आपण ज्या पद्धतीनं प्रत्येक मतदारसंघामधले जे कोणी आपले मतदार मतदान करतात आणि आमदार निवडून देतात, त्याच प्रकारे प्रत्येकाची एक मतप्रतिक्रिया असते. ते मतप्रतिक्रिया घेण्याकरता आज तासगाव कवठेमंकाळ या मतदारसंघामध्ये हवा कुणाची, आपण या माझ्याच गावामध्ये, हे माझं गाव julewadi हे माझं गाव आणि या गावामधले आमचे जे काही सहकारी आहेत, आमचे वरिष्ठ आहेत आणि त्यांच्याकडून आम्ही बरेचच राजकारणाचे धडेसुद्धा घेतलेले आहेत. आपण जाणून घेऊया. प्रथम माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत. आमचे गावचे डेप्युटी आणि सर्वात म्हणजे सगळ्यात जाणकार, आपल्या आजूबाजूच्या मतदारसंघामध्ये सुद्धा काय असेल तर ते पण सांगतील, एवढा अनुभव आहे. तर काय सांगाल, हवा कुणाची, काय वाटतंय तुम्हाला?
आत्ता सध्या हवा आहे रोहित पाटलांची, आराडाबांच्या मुलाची,
बर बर, कसं काय वाटतं म्हणजे आता ते नवखे एकदम पंचवीस वर्षातला तरुण आणि या राजकारणामध्ये येणार, काका जुने, मग कसं वाटतंय तुम्हाला, ही तुलना कशी वाटते?
तरुण. कसं आहे माहीत आहे का, आबांनी ज्या विकास कामं केली त्या विकास कामाच्या श्रेय आत्ता रोहित पाटील घेऊन ती निवडणुकीला तरुण म्हणून उतरलेत.
हम्म. हम्म.
त्यांची आता सगळीकडे हवा आहे. तर तासगाव कवठेमंकाळ आहेत मतदारसंघात.
अ, काय वाटतंय रोहित पाटील हे तरुणांसाठी किंवा आता पुढे पुढची वाटचाल त्यांचे काय वाटते महाविकास आघाडीमध्ये, किंवा त्यांना काय होप वाटतोय त्यांचा?
त्यांचं काय, त्यांचं आता म आमदार झाल्यानंतर मंत्र्यांची एक ती मंत्री होणारच, यातबद्दल काय वाद नाही. आणि एम प्रथ प्रथम टर्नमध्येच आणि म एम I D C मंजूर करून आणल्या, युवकांना रोजगार त्या एम I D सीत मिळणारच त्यांना.
प्रथम टर्नमध्येच बर, आणखीन काय वाटतंय की तुम्हाला आपल्या आजूबाजूच्या मतदारसंघामधलं थोडंसं काय वातावरण वाटतंय?
आजूबाजूच्या मतदारसंघातलं काय सांगायचं आम्ही आता
<laughs> तरी पण तुम्हाला सगळी माहिती असते, तुम्ही जाणकार आहात, काय वाटतं, हवा कुणाची वाटते सर?
नाही. हवा महाविकास आघाडीचीच आहे.
बर,
सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीचीच हवा आहे
हवा आहे सांगली जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये मतदारसंघामध्ये चालेल.
मतदार मतदारसंघामध्ये आजूबाजूचे मतदारसंघात आहेत तिथे बी हवा महाविकास आघाडीचीच आहे.
बर, धन्यवाद धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रिया.
ही बुरुंगवाडीचे त्यांचे.
आणखीन जे तरुण आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की तासगाव कवठेमंकाळ मतदारसंघामध्ये हवा कुणाची?
हवा एकच आहे, फक्त संजय काका.
बर,
दुसरी कोणाची हवा नाही, काही नाही.
बर,
पस्तीस वर्ष गा सगळ्या गावातल्या लोकांनी, सगळ्या तालुक्यानं त्यांच्या पाठीमागं राहिलेत.
हम्म हम्म
काकांनी सुद्धा त्यांना सह सहकार्य केले तीन तीन टर्म.
बर बर
ह्यांनी काही विकास केलेला नाही.
बर.
जुळेवाडीत सुद्धा काही विकास केलेला नाही.
काका खासदारकी असताना काय म्हणजे गावासाठी काय तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये?
दुसरं भरपूर रस्ते केले, हायवे केले, अं, ब- लोकांसाठी ब पाणी पुरवलं.
बर बर, मग आता सगळेजण म्हणतात की नवीन तरुण चेहरा, नवीन थोडंसं येतंय आणि त्यांनी भरपूर म्हणजे त्यांच्याकडे होप्स आहे पाहण्यासारखं. आता नवीन तरुण चेहरा कसा वाटतोय तुम्हाला?
तरुण चेहरा आहे नवीन, त्याबद्दल काही नाही, पण त्याच घरात का दुसरीकडे कुठे नाहीत का?
बर.
भरपूर आहेत तरुण.
आता कार्यकर्त्यांनी उचलून धरलं असतं तर काय?
कार्यकर्त्यांनी उचलून धरलेलं नाही हो, फक्त घराणेशाही आहे, दुसरं काय नाही.
बर.
कार्यकर्त्यांचा काय विषय नाही, कार्यकर्ते एकच घर आहे, दुसरं घर नाही.
हम्म. बर. मग तुम्हाला वाटतंय की बाबा ते तरुण चेहरा एवढा काय जास्त हे होणार नाही, काकांचा जास्त चालणार?
नाही, काकांचं भरपूर चालणार. काकांनी खासदारकीला पण कामं केली ती, आमदारकीला पण कामं करणार भरपूर, त्याबद्दल काय दुमत नाही.
बर.
आणि काकांनी भर प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी सहकार्य करून कामं केलेली आहे ती, त्यामुळे काकांचा विजय हा निश्चित आहे शंभर टक्के.
बर. धन्यवाद, धन्यवाद. आपल्या ह्या तासगाव कवठेमंकाळ मतदारसंघामध्ये हवा कुणाची आणि सध्या चाललंय काय, वातावरण काय म्हणते?
हवा शरद पवारच्या राष्ट्रवादी आणि रोहितदादा हे शंभर टक्के निवडून येणार येणार.
बर. शंभर टक्के निवडून येणार. म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये वातावरण तापलंय का?
तर वातावरण आपलं चांगलंच
हा, आता तापायला लागले.
आत्ता तापायला लागले.
बरं, काय वाटतंय तुम्हाला, हे म्हणजे घासाघाशी होईल का वन साइड होईल?
चांगलंच. वन साईड नाही, घासाघाशी होऊन येणार, थोडं देणार देणार
बर, काका टफाईट देणार त्यांना. हा, ह्या दोघांमध्येच आहे का इकडं?
दोघांमध्येच.
बर, चालेल, धन्यवाद. आणखीन काय प्रतिक्रिया घेऊया की त्यांना इथले आपले नागरिक आहेत की हवा कुणाची, सध्या काय चाललंय वातावरण?
सध्या रोहित दादा पाटील, आर आबाचे सुपुत्र, हेच होणार आमदार.
बर. बर. हा, तुम्हाला कॉन्फिडन्स आहे तेवढा?
कॉन्फिडन्स आहे.
बरं, मग आपल्या एक छोटंसं आपल्या ह्या भागातलं प- तासगावमधला हा पश्चिम भाग आहे, पूर्व भागामध्ये?
पूर्व भागाचं काय आपणाला माहीत नाही.
बर, पण इकडे तुमच्याकडे वाटतंय
आपल्या हां तासगाव मतदारसंघात रोहित पाटील येणार आणि तरुण पिढीला रोजगार मिळणार.
नक्की येणार. चालेल चालेल, मित्रांनो.
धन्यवाद.
आता बरेचसेच इथे नागरिक जमलेत आणि त्यांची प्रतिक्रिया घेऊया की बाबा तासगाव कवठेमंकाळ मतदारसंघामध्ये हवा कुणाची आणि काय वातावरण आहे?
हवा तासगाव मतदारसंघात, कवठेमहांकाळ संघात आपल्या काकांचीच हवा आत्ता जास्त आहे आणि काकांचं निवडून येणं आपल्या तालुक्यासाठी महत्त्वाचं आहे.
बर.
कारण विका विकास कामासाठी काकाच आपल्याला लय महत्त्वाचे आहे ते आत्ता, आणि काका आले तर विकास काम तासगाव तालुक्याचं भरपूर होणार आहे.
का महत्वाचं असं वाटतं तुम्हाला? बर. बर. बर.
हे लोकांची परिस्थिती
आता नवीन तरुण पिढी आहे, नवीन तरुण चेहरा आहे, लोक म्हणतात की त्या चेहऱ्याकडे आणि त्यांच्याकडे पाहून मतदान जास्त होईल, कारण त्यांच्या वडिलांनी तसं काम केलंय.
नाही, त्यांच्या वडिलांनी काम केलं, पण त्यांनी वडिलांच्या माघारी त्यांच्या आईने त्यांनी आ- असं काहीच काम केलेलं नाही आणि काकांनी जेवढं केलंय त्यांनी काहीच काम केलेलं नाही असं.
बर. काका दोन टाइम खासदारकी राहिलेले.
हां, काकांनी दहा वर्षात जेवढं काम केलंय त्यांनी पस्तीस वर्षात तेवढं काही काम केलेलं नाही.
बर. बर. मग तुमचा भरोसा की काका काका निवडून यायला पाहिजे.
हे असं जर तुलना केली, काका निवडून यायला पाहिजे. हां, हो.
काकांचं हे म्हणताय तर निवडून यायला पाहिजे. आणि आता सध्या दोन टफ फाईट आहेत आणि दोन्हींच्याकडे तुम्ही तुलना कशी करताय? तुलना तर केली पाहिजे का?
तुलना या हिशोबाने केली पाहिजे की रोहित पाटील हे अजून म्हणजे राजकारणात मुरलेले नाही आहेत.
बर, नौका चेहरा थोडासा, पंचवीस वर्षाचा यंग तरुण.
महत्त्वाचं म्हणजे नौका चेहरा आहे. आणि जसे की आत्ता विशाल पाटील खासदार झाले, अ, काँग्रेसमध्ये अपक्ष म्हणून खासदार हे <clears throat> झाले, त्यांचा केंद्रामध्ये अ, काय हे आहे का, प्रभाव आहे का?
बर, अजून अपक्ष हा
नाही आहे. जर संजय काका जर खासदारकीला निवडून आले असते तर आज त्यांना मंत्रिपद मिळालं असतं कोणतंही.
मिळाला.
आणि सांगली जिल्ह्यात फर्स्ट म्हणजे रेल्वे मंत्रिपद, आता जर मोहोळ दादांना तिथं मंत्रिपद, रेल्वे मंत्रिपद मिळालं, काकांना आपलं मंत्रिपद मिळालं असतं, तिसऱ्यांदा खासदार झाले असते तर सांगली जिल्ह्याचा खूप फायदा झाला असता. असं काही गाववाल्यांनी मतलब म्हणजे तासगाव आणि कवठे मंकाळवाल्यांनी सांगली जिल्ह्यानं असा काही सुद्धा विचार केला नव्हता काकांच्या विषयी. हा अपक्ष निवडून दिल्यानंतर विशाल पाटलांना त्याचा काय फायदा आहे सांगली जिल्ह्याला?
बर, ते सांगा आता कवठेमंकाळ तासगाव मतदारसंघामध्ये काय?
आता त तासगाव कवठेमंकाळ मतदारसंघामध्ये जसं की काकांना बर बऱ्याच शिवसेना म्हणा, डी पी आयच्या सगळ्या ह्याने पाठिंबा दिलेला आहे. आणि गावोगावीमध्ये तासगाव तालुक्यामध्ये सत्तर स तीस <clears throat> अशी लढत होणार, कवठेमंकाळमध्ये ऐंशी पर्सेंट होणार आणि इकडले हे गाव आहेत हे आपले नव्वद टक्के काकांनी काबीज केलेले आहेत.
हम्म. हम्म. म्हणजे तासगाव मधला पश्चिम भाग आहे त्यात नव्वद टक्के मतदान होईल.
होणार होणार होणार.
चालेल चालेल, धन्यवाद. आणखीन काय प्रतिक्रिया आहेत? आपले गाडीवरूनच प्रवास करतायत, त्यांना आपण विचारूया की हवा कुणाची आपल्या मतदारसंघात?
हो, रोहितदादांची हवा आहे.
रोहितदादांची.
होय.
एवढं कॉन्फिडन्स आहे रोहितदादा आणि तात म्हणजे काका काय टफाईट देणार की काय
होय, कॉन्फिडन्स आहे. नाही बा काय वाटत काका टफ फाईट देतीलच.
असं?
होय.
अहो खासदार की राहिलेले ते दोन टर्मचे.
खासदारकी राहिलेत पण काम नाही ना आमच्या इथं.
हां, म्हणून तुम्हाला वाटतंय तुमचा कॉन्फिडन्स आहे.
होय होय, शंभर टक्के.
कशावरून कॉन्फिडन्स? काय एवढा कॉन्फिडन्स आहे?
काय भविष्याचं, युवकांचं भविष्य त्यांच्या बऱ्यापैकी युवक त्यांच्या.
एक युवक आहेत म्हणून.
होय.
ते युवक आहेत पण त्यांनी आतापर्यंत काय केलं नाही की.
रस्त्याची आमच्या कामं वगैरे गावातली ही त्यांनी बऱ्यापैकी केलेले आहेत.
हा
हां.
त्याने केलं नाही असं नाही काम,
नाही,
हा
त्यांनी इतकी कामं केली आमच्या गावात की भारतीय समा सभा मंडप म्हणा, रस्ता म्हणा, बोर वगैरे, आरा आबांच्या काळापासून सगळी कामं झाली आमच्या.
बर हा नाही, आराराबाने केलं ते मान्य.
कामं झाले.
हां, मग ह्यांनी आता त्यांच्याकडे आता सत्ता येणार, सत्ता नसताना सुद्धा त्यांनी कामं केली, नसताना सुद्धा
हा, सत्ता नसताना सुद्धा.
वय वहिनीने सुद्धा आमच्या बरंच कामं केले आहेत.
केली. होय.
सुमन वहिनीने येळावी julewadi रस्ता असेल, हे असेल, बरीच कामं केलेली आहेत.
बर, अच्छा,
जेवढे सगळे रस्ते केले ते सगळे त्यांनीच केलेले आहेत.
बर, त्यांच्या ह्याच्यामध्ये
थोडे आबांनी केले, थोडे अं, बाकीचे राहिलेले वहिनीने केलेले.
काय वाटतं म्हणजे आता ह्या युवकांनी सगळ्यांनी त्यांचा म्हणते आता धरले की बाबा हा ते आले पाहिजेत, मग त्याच्यासाठी असं वेगळं काय म्हणजे काका टफाईट देऊ शकतात की आणखीन काय त्याच्यामध्ये होऊ शकतं काय?
हां, ते तरुण वर्गासाठी खरंच ते काहीतरी करू शकतील रोहित दादा, म्हणून त्याच्या पाठीमागे राहायचं.
बर, चालेल, धन्यवाद धन्यवाद.
काकाविषयी घोषणा द्यायची.
मित्रांनो, आता आमच्याकडे अनिल पाटील साहेब म्हणजे आमचे सर्वांचे एकदम गुरुवर्य आणि राजकारणामधल्या आसपासच्या राजकारणामधले सुद्धा त्यांना सर्व काही माहिती आहे.
आता तासगाव आणि कवठेमंकाळ मतदारसंघामध्ये सध्या हवा कोणाची?
हवा काकाजी.
बर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांनीच काकाला घडवलं आहे, त्या काका लहान असल्यापासून.
बर. बर.
त्यामुळं मग माझ्या वडिलांचं आयुष्य काकासाठी गेलं आहे, माझं पण आयुष्य काकांसाठीच घालवणार आहे, माझ्या मुलांचं पण आयुष्य मी काकांसाठीच घालवणार आहे.
बर. बर. बर.
त्यामुळं काकाशिवाय मी काही बोलू शकत नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही कंदे कार्यकर्तेच काकाचे.
काकाचे आहे.
बर बर. अ, तरी पण आजूबाजूच्या मत हां.
आणि दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट मिळालं तर आमच्या गावासाठी नरसिंह मंदिरासाठी काकांनी दहा लाख रुपये दिले, लक्ष्मी मंदिरासाठी सात लाख दिले.
बर. बर.
हे देवाचं जे काय आहे ते काकाच करतात.
बर.
बाकीच्यांनी रस्ते केले ते काय आज रस्ते केले की चार वर्षांनी बाद होत्यात, पण काकांनी जे अशा गोष्टी केल्यात की नरसिंह देवस्थानाला आम्हाला कायमस्वरूपी मंदिरासाठी किंवा मंडपासाठी काकांनी मदत केली आहे.
बर. हं. हां. हं. अच्छा.
त्यामुळे काका जे करतात ते देवासाठी भरपूर करतात आणि आम्हाला तेच पाहिजे.
भरपूर करतात.
रस्ता गटर काय चार वर्षानं केलं तरी ते निर निर् हे होऊ शकते, बाद होऊ शकते.
बर बर. आता तुम्ही बाजू आजूबाजूला जी हवा आहे, काय वातावरण वाटतंय तुम्हाला जरा?
हां, हे काकाचीच हवा आहे.
आजूबाजूला काकामध्ये नाही, आपल्या बाकीच्या मतदारसंघामध्ये काय वाटतंय, अंदाज काय?
आता तासगाव कवठे मंकाळला आम्ही काका जे बाय शेजारचे गावं बघितली, तरुण वर्ग जे आहे ते काका कामाचा माणूस आहे.
हां. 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 हं.
आणि काका कधी पण फोन करू दे किंवा भेटू दे, कधी आम्हाला म्हटले नाहीत येऊ नका, काय तुमचं काम आहे आम्ही करत नाही, असं काही बोलले नाहीत.
हं. हं. हं.
त्यामुळं
आता तरुण चेहरा आहे, तरुण आहे, त्यांच्या वडिलांचं त्याला त्यांना आशीर्वादात जेवढे म्हणतात ना, जसं असतं वडिलांचं तसं आहे, मग ते टफ फाईट होईल काय?
हं, हं. नाही, टफाईट तर होणारच, पण काका सोप्यात जाणार.
अच्छा, कारण दोन टाइम खासदार झाल्यामुळे सोप्याच आहे, सोप्याच आहे.
हा, झाल्यामुळे सोप्यात जाणार. काका दोन टाईम खासदार झाले, तसं रोहित पाटील काही आमदार झाले नाही, ते पहिलाच चान्स आहे.
हं.
हा हा हा.
पहिलाच आहे त्यांचा, त्याच्यामुळे तरी पण टफ फाईट होईल, टफ फाईट होईल. धन्यवाद, धन्यवाद आपण दिलेले स्टार्ट केलं.
टोपीवाला माणूस कुठे गेला?
मित्रांनो, आणखीन काय प्रतिक्रिया घेऊया. आता सध्या तासगाव कवठेमंकाळ मतदारसंघामध्ये हवा कुणाची?
हा या सध्या परिस्थितीला, हा या घडीला, हा या लाईव्ह सिच्युएशन हा ते संजय काका.
हं. बर, या थंडीच्या दिवसामध्ये वातावरण तापलंय का?
तापले म्हणजे आता आम्हाला थंडी दिवसात थंड वाजना, ही रिअल कंडिशन आहे, एवढं तापलंय.
बर, एवढं तापलंय. टफ फाईट होईल का? नवीन चेहरा, नौका चेहरा आहे पुढे.
टफ फाईट तर शंभर टक्के होणारच आहे, तिच्यात काय वाद नाही.
बर. बर.
माणसानं कसं आता सहानुभूती किंवा त्यांच्या मागं आता पस्तीस वर्ष भोगलेलं आहे, सुमनताईने सात आठ वर्ष घेतलेलं आहेत, ते आता सहानुभूतीची लाट संपलेली आहे.
बर.
आता माणसाला विकास पाहिजे.
बर.
सहानुभूतीला आठवून तुम्ही राजकारण करू शकत नाही.
बरं, मला सांगा, आता तरुण चेहरा तो म्हणतो की मला जर दिलं तर मी हे करून दाखवेन, मी ते करून दाखवेन, जोश आहे एकदम, त्याच्याबद्दल काय म्हणता तुम्ही?
जोश असणार की हो. आता हा या घडीला आता फाईटला फाईट झाल्यामध्ये आता जोश आला आहे.
हां.
हिच्या मागे जर फाईट नसली तर जोश आला असता का?
हां. बर.
बरोबर चुकीचं आहे.
हां.
आता ह्या जर काकांच्या बायचान्स जर दुसरा कोणतरी उभा राहिला असता, वन मॅन शो आधीच म्हणतो होते आम्ही वन मॅन शो आहे, मला कट्टू बिरतो कोणच नाही.
हां. हं.
आणि ज्यावेळेस काका उभा राहिले त्यावेळेस दोष, त्यावेळेस एम I D शा, त्यावेळेस मी कामं केलेली, त्यावेळेस मी उपोषणाला बसलेलो ही.
हं. हां. हां. बर.
आणि जी आत्ता सध्या परिस्थितीला जी सरकारने योजना चालू केली शेतकऱ्यासाठी असेल, लाडकी बहीण योजना असेल, ही तुम्ही म्हणत होता सात सात आठ आठ वकील लावून तुम्ही नागपूर हायकोर्टला तुम्ही अपील केलं आणि आता त्याच्यासाठी तुम्ही स्वतःच्या ऑफिसमध्ये फॉर्म भरून घेताय, पैसे काढून घ्या म्हणते, पैसे सरकार मागं काढून घेईल.
हं. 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 बर. बर. हां.
हे सत्य परिस्थिती. म्हणजे आता योजना तुम्ही सत्तर वर्ष दिलेली नाही, आता भाजपच्या काळात असू दे किंवा एक्स वाय महायुतीच्या काळात असू दे, ती योजना लागू केल्या.
हां. हं.
मग ह्याच्यापूर्वी तुम्ही का लागू केली नाही?
बर.
जर लागू केली केली मग ह्याची मग काय म्हणते ही योजना चालणार नाही.
अच्छा.
मग आता पूर्ण बहिणीचा सगळा रिस्पॉन्स भेटायला लागला महायुतीला आणि आता म्हणते पंधराशे आम्ही अडीच हजार करतो, तीन हजार करतो.
बर. इथं गावात काय वाटतंय तुम्हाला? गावात म्हणजे कसं आहे, लाडकी बहीण योजनेचं काय वाटतंय?
गावात आम्ही तुम्हाला सांगतो सद्य परिस्थिती आमच्यापेक्षा आमच्यापेक्षा ही निवडणूक महिलांनी माता भगिनी हातात घेतलेला आहे.
हां. महिलांनी जास्त आहे. बर. जास्त घे.
हा रिअल फॅक्ट आहे.
बरं, मला सांगा आता काकाचं जर म्हणलं तर का नाही, काकाने बरेचच असं पक्ष बदललेत किंवा काय बघितलेत, त्याचं नेरेटिव्ह आहे का काय?
निवडीचा काय संबंध येत नाही.
बर.
पक्ष काकांनी का बदलला हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो.
हां.
पक्ष का बदलला कारण पहिले तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघ हा शिवसेनेकडे होता, राष्ट्रवादी शरद पवार गट रोहितदादा पाटील होतेच ते, त्यामध्ये त्या मतदारसंघामुळे मतदारसंघ भाजपला भेटला नाही.
बर. हं. बर. बर. अच्छा.
मग ते महायुती म्हणजे त्यांनी कॉम्प्रोमाइज करून काकाला इकडून घेऊन उभा केला.
अच्छा.
मग आता पक्ष बदलता येत नाही, फक्त एक काय म्हणते एक वेळ पडल्यानुसार आपण
महायुतीमध्ये ते थोडंसं त्यांनी अंडरस्टँडिंग करून करून घेतलं.
मॅनेज हां हां त्यांची त्यांनी करून घेतलेला आहे.
मग कार्यकर्ते किंवा तुमचा जोश कसा वाटतोय काय?
हाय तसा काय उलट कसा आहे, काकांचं काम बघून किंवा प्रभाकर युवा नेते आमचे प्रभाकर पाटील यांचं काम बघून आम्हाला म्हणजे आता गावात julewadi गावात कमीत कमी आता लागल्यापासून एक पन्नास ते साठ आमचे नितीन म्हटले युवा नेते आहेत त्यांच्याकडे कमीत कमी पंधरा ते वीस वेळा बाबा येऊन गेलेत, काका काल परवा येऊन गेलेत, वेळात वेळ करून आमच्या येऊन भेटून जाते.
हां. हां. हां.
त्यामुळे ऑटोमॅटिक एनर्जी आमच्या तयार होत्या.
आता आपल्या गावामध्ये म- तुमच्या ह्या गावामध्ये, हे ते माझं पण गाव आहे, मतदान किती आणि काकाला किती टक्के मतदान होऊ शकतं?
मतदान या गावात कमीत कमी माझ्या मते काय तर तेराशेच्या आसपास आहे, अठराशे अठराशे म्हटलं तर आमच्या युवा पिढीने सगळे आता म्हणजे तटस्थ भूमिका घेऊन आमचं एक ध्येय आहे, म्हणजे बूथचे प्रमुख बूथचे प्रमुख आहे ते पन्नास टक्के तर आम्ही आम्ही म्हणतोय, पण पन्नास टक्के वरचाच आमचा प्रयत्न चालू आहे.
हां, हां. किती किती पर्सेंट पर्सेंट किती? अच्छा, म्हणजे पन्नास टक्के तुम्ही इथं मतदान तुमचं शंभर टक्के होऊ शकतं.
शंभर टक्के होणार आहे, पण आमचा प्रयत्न पन्नासच्या पुढं, पन्नास प्लस.
अच्छा, धन्यवाद, धन्यवाद. मित्रांनो, हे माझं गाव आणि ह्या माझ्या गावामधल्या माझे जे काही परिचयाची लोकं होती, आपले सर्व नागरिक इथले, हवा कुणाची तासगाव कवठेमंकाळ मतदारसंघामधले, आपण प्रत्येकाच्या प्रतिक्रिया पाहिल्या असतील. एक युवा चेहरा आहे आणि एक आपल्या म्हणजे मुरलेले मुतब्बर असे संजय काका हे सुद्धा आहेत. त्यामुळे इथे टफ फाईट होण्याची जास्त शंका अशी वाटते की लोकांना इथे टफ फाईट होईल, पण जिंकणार कोण तर जे हारणार कोण हे तर येत्या तुम्हाला वीस तारखेनंतर समजणारच आहे. तेवीस तारखेला त्याचा निकाल लागेल, वीस तारखेला मतदान. आता या गावामध्ये म्हणतात की आम्ही सगळे मतदान करणार, म्हणजे मतदान करण्यासाठी प्रथम प्राधान्य दिलेलं आहे. भले तुम्ही मतदान कुणाला करता हे विचारत नाहीत, पण मतदान करणार आम्ही हे नक्की. हे आसपासचे ऑफ the record कॅमेऱ्याच्या बाजूला जाऊन आपले बोलणारे सगळेजण बोलतात की आम्ही मतदान नक्की करणार. त्यामुळे महाराष्ट्रातल्या माझ्या सर्व प्रेक्षकांना आव्हान आहे की आपण सुद्धा वीस तारखेला मतदान जाऊन हक्कानं आपलं मतदान करा. मी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. धन्यवाद.